वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातील आरोपी राजेंद्र हगवणे महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरच्या कोगनोळी गावातील हेरिटेज रिसॉर्टवर राहिले होते. तर राजेंद्र हगवणे हे राजेंद्र हगवणे हा सात दिवस फरार होता. त्यापैकी दोन दिवस तो रिसॉर्टवर राहिला होता. एकोणीस तारखेला मध्यरात्री तो एक वाजता तिथं आला. त्याच्यासोबत दोन मित्र होते. कर्नाटकचे काँग्रेस नेते वीरकुमार पाटील यांचे सुपुत्र प्रीतम पाटील यांच्या नावे या रिसॉर्टला त्यांचं बुकिंग होतं. तर एक तारखेला रात्री ते तिथून निघून गेले. हॉटेलच्या रूम शिवाय त्यांनी कुठलाही सुविधा घेतला नाही अशी माहिती मिळते.
प्रीतम पाटीलचं बुकिंग होतं. एकोणीसला संध्याकाळी ते आले. अ, त्यां प्रीतम पाटील बरोबर त्यांच्याबरोबर अजून एक दोघं जण होते आणि ते एकवीस तारखेला सकाळी गेले. अ, अ, हे रूम बुकिंगचं बिल सगळं प्रीतम पाटीलनी भागवलं आणि दिवसभर तर ते काही इकडं नसायचे, बाहेर असायचे अं, आणि जेवण ते सगळं पण त्यांच्याकडनंच डबा यायचा प्रीतम पाटला.